सीमाभाग न्यूज, सामान्य जनतेचा.
तालुक्यातील संभाजीनगर येथील रहिवासी बुद्धवा बुरळी ही निराधार महिला गेल्या पाच वर्षापासून श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामविकास योजनेमार्फत मासिक एक हजार रुपयाची निराधार मासिक पेन्शन घेत आहे. या महिलेला राहण्यासाठी योग्य घर नसल्याने श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामविकास योजनेच्या माध्यमातून पूज्य वीरेंद्र हेगडे आणि मातोश्री हेमावती अम्मा यांच्या मार्गदर्शनाखाली वात्सल्य कार्यक्रमाअंतर्गत सुमारे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाच्या खर्चाने वात्सल्य घर बांधून लाभार्थीला हस्तांतरित करण्यात आले. या प्रसंगी नगर परिषदेचे सदस्य शौकीत मानेर यांनी उपस्थित राहून वृद्ध लाभार्थीला घर हस- हस्तांतरित करून धर्मस्थळ ग्रामविकास योजनेच्या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. या प्रसंगी चिकोडी जिल्हा संचालक विठ्ठल साडियन यांनी सांगितले की श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामविकास योजना गेल्या सोळा वर्षापासून पूज्य वीरेंद्र हेगडे यांच्या मार्गदर्शनाखाली या भागात सेवा करत असून समाजासाठी उपयुक्त असे अनेक कार्यक्रम आज संस्था राबवत आहे. स्वयंसहाय्यक गटांच्या स्थापना करून त्यांना आर्थिकदृष्ट्या सबलीकरण करावे या उद्देशाने बँक ऑफ महाराष्ट्रमार्फत त्यांनी कर्ज सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. तसेच असहाय्य असहाय्यांना मदत करण्यासाठी संस्था कटिबद्ध असून राज्यातील सुमारे एकवीस हजार लाभार लाभार्थ्यांची निवड करून दर महिन्याला एक हजार रुपये ते तीन हजार रुपये पर्यंतची निराधार मासिक पेन्शन दिली जात आहे. त्यातील राहण्यासाठी योग्य घर नसलेल्या लाभार्थ्यांना वात्सल्य कार्यक्रमाअंतर्गत घरे बांधून देण्यात येत आहेत. राज्यात आतापर्यंत सुमारे सातशे सहा घरे हस्तांतरित करण्यात आली आहेत, असे त्यांनी सांगितले. याप्रसंगी तालुक्याचे योजनाधिकारी मंजुनाथ एच, जन जनजागृती मंचचे सदस्य महादेव बरगाळे, ज्ञानविकास समन्वय अधिकारी कुमारी पार्वती वळे, पर्यवेक्षिका श्रीमती श्रीदेवी पाटील, संघाचे अध्यक्ष मालन चौगले, संघाचे पदाधिकारी, सेवा प्रतिनिधी व स्वयंसहाय्य गटाचे सदस्य उपस्थित होते.